डॉक्टर साहेब नमस्कार, Akola Times मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काल आपली पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार डॉक्टर साहेब, सकाळपासून एक मेसेज फिरत आहे भाजपकडून की डॉक्टर ओळंबे पाटील आणि अलीमचंदानी यांच्याकडनं आम्हाला सपोर्ट मिळाला आहे, आम्हाला त्यांचं सहकार्य मिळत आहे हिंदू या नावावर. हा मेसेज कितपत खरा आहे?
मला असं वाटतं की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही सुद्धा बॉर्डरवर लढणारे आहोत, आम्ही सुद्धा बाउंड्रीवर राहणारे आहोत. आणि जे लोक या मतदारसंघामध्येच नाही आहेत ते लोक या ठिकाणी उभे आहेत. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी मला वाटते आत्मपरीक्षण केलं पाहिजे की ज्या पद्धतीनं जे सांगत आहे की डॉक्टर अशोक ओळंबे किंवा अपक्ष जे उमेदवार आहेत हरीशभाई यांनी जो पाठिंबा दिला त्याचं कारणच असं आहे की त्यांनी हलक्यामध्ये घेतलं होतं की हे तर काय, हे यांचा खेळ लवकर खलास होणार आहे, परंतु खेळ अभी बाकी आहे. मला असं वाटतं की मी शेवटपर्यंत लढणारा लढवय्या कार्यकर्ता आहे, कारण की गेली 35 वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये काम केलेलं आहे. मी माघार घेणार नाही आहे. मी एक ही लढत जी आहे ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी देणार आहोत. आणि ह्या ज्या चर्चा आहेत ह्या चर्चा मला वाटते वोटिंगच्या शेवटच्या मतदान होईपर्यंत राहणार आहे. आणि या गोष्टीमध्ये तथ्य याच्यासाठी आहे असं मला वाटतं की त्यांना असं वाटतं की आपला उमेदवार पराभवाच्या छायेत आहे, आपला उमेदवार निवडणुकीमध्ये निवडून येणार नाही आहे, त्याच्यामुळे काहीतरी येनकेन प्रकारे किंवा यांनी पाठिंबा दिला, त्यांनी सहकार्य केलं किंवा आमच्यासोबत आहे, सोबत बिबत कोणी नाही आहे. आणि सोबत जर असते तर मला असं वाटतं की आम्ही उभेच नसतो.
बरोबर.
तर ही आखरी शेवटची लढाई याच्यासाठी आहे की जंग अभी बाकी है और जीतना जरूरी है, हम जीतने वाले हैं. 23 तारखेला काही यांनी अफवा फैलो, काही लोकांना हिप्नोटाईज करो, मला असं वाटतं की जनता या ठिकाणी आता ऐकणार नाही आहे. जनतेनं ठरवलेलं आहे. अकोला पश्चिम विधानसभा क्षेत्राच्या माध्यमातून अकोला जिल्ह्यामध्ये अमरावती पॅटर्न येणार म्हणजे येणारच आहे, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. मी कालपासून म्हणत आहे की अफवांचे पेव फुटणार आहे. ह्या अफवा मतदाना शेवटचा जो मतदार आहे ना, तो शेवटचा मतदार होण्या पूर्ण होईपर्यंत अफवा पसरणार आहे. त्याचं कारण असं आहे की आज भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत, ज्यांनी जनतेनं नाकारलेलं आहे, अशा उमेदवारांच्यामुळे आज मला वाटतं की अकोला शहरातील मतदार नागरिक संपूर्ण नाराज आहे. आणि नाराज असताना सुद्धा ज्या पद्धतीनं प्रचार चालू आहे, कोणाला पोस्टर फाळा, कोणाला काही बोला, कोणाला दाबण्याचा प्रयत्न करा आणि कोणाच्या बाबतीत चुकीच्या अफवा फैलावा किंवा डॉक्टर अशोक ओळंबेंनी आम्हाला पाठिंबा दिला, अमक्याने पाठिंबा दिला, मला असं वाटतं की आज मी एकमेव असा उमेदवार आहो की अकोला शहरातील पश्चिम विधानसभा क्षेत्रातील 1,70,000 जो मराठी भाषिक उमेदवार आहे, मतदार आहे, त्यांचा पाठिंबा मला मिळाल्यामुळे आज हा जो मतदार आहे हा गेली 35 वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला डोळे बंद करून मतदान करायचा. परंतु आज आपण पाहतो 2019मध्ये अँटी इन्कम्बन्सी सुरू झाले तेव्हापासून भारतीय जनता पक्षाचं मताधिक्य कमी व्हायला लागलं आणि आज तर सबसेल लोकसभेमध्ये 12,000 मतदान कमी झालं आणि आज मला असं वाटतं की आज किती कमी होईल हे कोणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे पराभव निश्चित झालेला आहे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा आणि त्यांना असं कुठं तरी वाटतं की आज ज्या डॉक्टर ओळंबेंना त्यांनी 6 वर्ष धुतकारलं, सन्मानाची वागणूक दिली नाही, प्रचंड अपमानित केलं, परंतु आज डॉक्टर ओळंबेसारख्या माणसाची मदत का हवी त्यांना, का लागावी? आणि ही मदत म्हणजे चुकीच्या अफवा फैलवणं, त्याच्यातून नागरिकांना दाखवणं की बा डॉक्टर ओळंबे सुद्धा आम्हाला पाठिंबा देत आहे. मला जर पाठिंबा द्यायचा असता तर मी प्रहार जनशक्ती पक्षावर उभाच राहिलो नसतो, कारण की मला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाची पद्धत आहे की आखरीपर्यंत उमेदवारी घोषित न करणं, शेवटपर्यंत त्याला इकडे तिकडं फिरवणं आणि शेवटी एखाद्या नवख्या उमेदवाराला किंवा जनतेने नाकारलेल्या उमेदवाराला तिकीट देणं आणि त्याच्यानंतर जनतेला वेठीस धरणं. आज अकोल्यातील संपूर्ण जनता वेठीस धरल्या गेलेली आहे. त्यांना भीती आहे आणि भीती कशाची आहे की यांनी सांगितलं की बा बटेंगे तो कटेंगे आणि ते घरात घुसतील, ते धमकं करतील, असा जो अपप्रचार चालू आहे. आता त्या अपप्रचाराला सुद्धा नागरिक आता बळी पडत नाही आहे. 30 वर्षाचा फंडा मला वाटते संपत आलेला आहे आणि आज अकोल्यातील नागरिक सजग झाला, सुजाण झाला आणि त्यांना असं वाटतं की काहीतरी कर्तृत्ववान माणूस या ठिकाणी यावा, ज्याच्यावर कुठलाही कलंक नसावा, ज्याच्यावर कुठले आरोप नसावे, ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचा एक स्वच्छ प्रतिमा असलेला उमेदवार त्यांना हवा आहे. आणि हे करत असताना मला असं वाटतं की मी उमेदवारी नसली मागितली तरी जनतेचा मी उमेदवार आहे, जनतेने मला उभं केलेलं आहे. त्याच्यामुळे या जनता सजग असल्यामुळे त्यांना भीती झाली की बा मराठी भाषिकांनी डोळे बंद करून, कारण की रामदास गायकवाडानंतर आज मी उभा राहिलेला आहो. मराठी माणूस रामदास गायकवाड उभे राहिले, निवडून आले आणि आज
या आधी हिंदी साईडच्या लोकांना सुद्धा मराठी माणसांनी निवडून दिलेला आहे.
100% आज
इथे हा प्रश्न नाही आहे की मराठी आणि हिंदी हा प्रश्न इथे नाहीच आहे, परंतु आपण मराठी आहे या म्हणून तुम्हाला अशा प्रकारचे धमक्या येतात.
मला असं वाटतं की टक्केवारीमुळे मराठी भाषिकांची संख्या, बहुजनांची संख्या आणि पाटील, कुणबी, देशमुख, मराठा, तेली, माळी, कोळी, साळी, ब्राह्मण, भावसार, गोंधळी, सोनार, आप्पा आणि जेवढ्या 18 पगड जाती आहे, जेवढा 12 बलुतेदार जे आहे, हा मला वाटतं मराठी भाषिकांमध्ये मोडतो.
म्हणजे अशा प्रकारचा
आणि त्यांना सुद्धा असं वाटतं की आमच्या जुन्या शहरातला, विशेष करून जिथं विकासच झाला नाही असा उमेदवार त्यांना भेटलेला आहे आणि आमच्या गावचा, आमच्या घरातला आणि अर्ध्या रात्री लोकांना सपोर्ट करणारा उमेदवार जर भेटला असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पोटात गोळा उठणारच उठणार आणि तेच झालेलं आहे. त्यांनी खूप प्रयत्न केले की याला बसव, त्याला बसव आणि ते काही कुठं त्यांचे जादूमंतर चाललेले नाही आहे.
म्हणून हा अशा प्रकारचा प्रचार सुरू आहे.
आज मी खंबीरपणे उभा आहे. आज मी पूर्ण ताकदीनं या निवडणुकीला पुढे जात आहे. जनतेचं भरभरून प्रेम मला मिळत आहे आणि मी जनतेला सांगू इच्छितो की सकाळी 7 वाजतापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत अफवाच अफवा येणार आहेत. म्हणजे शेवटचं मतदान होईपर्यंत अफवा येणार आहे. तरी माझ्या जागरूक नागरिकांनो, उठा, जागा आणि सज्ज व्हा असं मला सांगायचं आहे. या ठिकाणी असलेला जो भ्रष्टाचार असेल, दुराचार असेल, अन्याय असेल, विकासात्मक दृष्टिकोनातून मागासलेला अकोला असेल, याला उत्तर देण्याचं कार्य आता या शहरातील सर्व समाजाचे, कारण की मी काही एका जातीचा नाही, एका समाज.